Palghar जिल्ह्यातील वाडा तालुक्यामध्ये मध्यरात्री महामार्गावरच महिलेची प्रसूती झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये महिला व बाळ सुखरूप आहे. वाडा तालुक्यातील आबजे गावातील गरोदर महिलेचे पोट दुखू लागल्याने मध्यरात्रीच्या सुमारास खानिवली व नंतर तिला वाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र तिला पुढे नेण्यासाठी सांगितले. पुढे नेत असताना महिलेला खूप वेदना झाल्याने महामार्गावरच रुग्णवाहिकेत डॉक्टरांनी महिलेची प्रसूती केली. यानंतर महिलेला परत वाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. दरम्यानच्या काळात महिलेला तसेच तिच्या सोबत असलेल्या पतीला खूप त्रास सहन करावा लागला असून रस्त्यावरील खड्डे तसेच रुग्णालयाच्या बेजबाबदारपणामुळे हा प्रकार घडल्याचे रुग्णाच्या नातेवाईकांकडून बोलले जाते.
जर बाळाला काय रस्त्यामध्ये दुखापत झाली असती तर आम्हाला शासनाकडून हेच अपेक्षा होती का त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, का दुसऱ्या महिलेवर असं कधी वाईट परिणाम यावा नाही.
आमची शासनाकडे ही मागणी असती का ज्या नाईट शिफ्टला ज्या अधिकारी होते व सिस्टर होत्या, या कोणी वॉर्डबॉय होत्या, त्यांच्यावर शासनाने त्वरित कारवाई करण्यात यावी. आणि हा एक वाडा रुग्णालय असा गोरगरिबांचा एक दवाखाना म्हणून मानला जातो. इथं आदिवासी भागातून लोक रुग्णात येतात आणि इथं कुठलीच सुविधा नसते, का नर्स नसतो का वॉर्डबॉय नसतो त्यांना घेण्यासाठी डॉक्टरांकडून. आणि याच्यासाठी त्वरित शासनाने या लोकांवरती कारवाई करण्यात यावी एवढीच आमची विनंती आहे.
सध्या महिला व बाळ सुखरूप असल्याचे समजते. या संदर्भात अधिक माहिती महिलेचे पती कैलास रघुनाथ भोये यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली आहे.
माझं नाव कैलास रघुनाथ भोये, मी अबजे गावचा माणूस. माझे बायकोच्या पोटामध्ये कळ म्हणून आम्ही चार वाजता खानिवलीमध्ये आलो. खानिवलीमध्ये आलो तर आम्हाला तिथून आमची केस घेतली नाही, आम्हाला वाड्यामध्ये पाठवलं. वाड्यामध्ये आलो सरकारी दवाखान्यामध्ये तर ते म्हणाले की तुम्हाला तर ठाण्याला जावं लागेल.
हं.
ठाण्याला गे जाता जाता अर्ध्या रस्त्यात डिलिव्हरी झाली माझ्या बायकोची. खूप त्रास झाला आम्हाला. सोबतीला कोण नव्हता मग तो.
तुम्हाला ॲम्ब्युलन्स कुठली दिली होती? एकशे आठ नंबर दिली होती
हो, एकशे आठ न हां एकशे आठ नंबरची ॲम्ब्युलन्स होती.
आणि मग डिलिव्हरी डॉक्टरांनी केली का?
हो, केली.
तर आता तुमची काय मागणी असणार आहे? आपल्याकडचे ज्या ब ब इथे सुविधा नसल्यामुळे लोकांना किंवा महिलांना ठाण्याला पाठवले जाते आणि मग अशा वेळेला मग तो प्रसंग सर्वांनाच सामोरं जावं लागतं. ही सरकारने सुविधा केली पाहिजे आपणास वाटते.
हां, सरकारने सुविधा तर व्यवस्थित केलीच पाहिजे, चांगली पाहिजे, कारण इथला पेशंट पुढे जाता कामा नये, ठाण्याला जाता काम, जव्हारला जाता कामा नये. इथंच सगळी सुविधा जर व्यवस्थित झाली तर चांगलीच गोष्ट आहे, अशी मी मागणी टाकतो असं.
काय बोललो मॅडमला का तुझ्या परत काय होत असेल तर कर, आम्ही एक तासात तरी आम्ही.